अंबाजोगाई मंडप साऊंड व लाईट असोसिएशन अंबेजोगाई यांच्या सर्वांच्या वतीनं आमची पहिल्यापासून मागणी एकच आहे, म्हणजे ज्या दिवशी बंदी आणली पोलीस स्टेशन किंवा कलेक्टर ऑफिस किंवा कोर्ट न्यायदेवतेने, आम्ही सर्व व्यावसायिकांनी म्हणजे गोरगरीब छोटे छोटे व्याजानं पैसे काढून बरेच व्यावसायिकांनी हा व्यवसाय उभा केलेला आहे. राहिला विषय बंदीचा, तर किमान आम्हाला शेवटच्या दिवशी गणपती विसर्जनाच्या दिवशी किमान एक छोटेखानी काही साऊंड काही करणे किंवा एखादा बेस लावण्याची परवानगी आम्हाला मिळावी आणि मिळालीच पाहिजे. आम्ही कायद्याच्या आत राहूनच आवाजाचं पूर्ण कंट्रोल ठेवूनच व्यवसाय करू किंवा काम करू. पण जर आम्हाला काहीच परमिशन नाही भेटली तर आम्ही असं ठरवलेलं आहे, आम्ही म्हणजे सर्व तालुक्यातील व्यावसायिकांनी मंडप, लाईट किंवा साऊंड व डॉल्बी की आम्ही <clears throat> मंडळासाठी जे काही साहित्य देणार आहेत ते कुणीही देणार नाही. साधं एक फुटाचं वायरसुद्धा आम्ही द्यायला इच्छुक नाही आहेत. आणि जर आम्हाला बंदी आली तर, जर आम्हाला परमिशन भेटली तर आम्ही कायद्याच्या एका कॉलममध्येच आम्ही हा पूर्ण व्यवसाय करू, जेणेकरून आम्ही सर्व जनतेला म्हणजे ज्येष्ठ मंडळी असेल किंवा काही हॉस्पिटलचा एरिया असेल या ठिकाणी काही गैरसोय किंवा आवाजाचा डेसिबल वाढीव न ठेवता कंट्रोलमध्ये ठेवून व्यवसाय करू. जर नाही भेटली परमिशन तर आम्ही त्याला पूर्णपणे तालुक्यात, मग गाव असेल शहर असेल या सर्व ठिकाणी ग्रामीण भागातून सुद्धा आम्ही काहीही देणार नाहीत. किरायानं नाही ना कुणी लावलं तर आम्ही ते सर्वजण जाऊन बंद करणार आणि काढून आणणार. ही आमची ठाम भूमिका आहे. पूर्ण अंबाजोगाई मंडप साऊंड लाईट असोसिएशन अंबेजोगाई.
ऐन गणपतीमध्ये आपल्या साऊंड सिस्टीमवर अर्थात डीजेवर बंदी घातलेली आहे, याबद्दल आपण काय सांगाल?
तर आज अंबाजोगाई तालुका साऊंड लाईट मंडप असोसिएशनचे सर्व पदाधिकारी आणि सर्व सदस्य आज आम्ही या ठिकाणी यासाठी जमलो आहोत की ऐन गणपतीच्या उत्सवामध्ये सर्व प्रकारे साऊंडवरती पूर्णपणे बंदी आणलेली आहे आणि त्यामध्ये आम्हाला छोट्यातला छोट्या प्रमाणात सुद्धा साऊंड लावू देत नाही आहेत. त्यासाठी आम्ही याच्या आधी पोलीस प्रशासनाला विनंती केली आहे, अर्ज दिले, त्यावरती आम्ही त्यांना काहीतरी पर्याय काढावा असं सुद्धा विनंती करून सुद्धा आम्हाला चक्क पूर्णपणे बंदीच आणलेली आहे आमच्या व्यवसायावरती. आता इथं जे सर्वजण जमलेले आहेत, कुणाचा बँकेचं कर्ज आहे, कोणी कशा प्रकारे साऊंड निर्माण केलेला आहे, कोण कशा प्रकारे व्यवसाय करतोय, एका साऊंडवरती किती कामगार काम करतात, एका दुकानामध्ये किती कामगार काम करतात, ड्रायव्हर असेल, ऑपरेटर असेल, ठीक आहे ना, कामगार असतील, हेल्पर, असे सर्वांचं पोट याच धंद्यावरती आहे. आणि तोच व्यवसाय जर ऐन सीझनमध्ये जर बंद झाला तर आता आम्ही करायचं काय? अक्षरशः उपासमारीची वेळ आलेली आहे आणि त्यामध्ये आमचे कर्जाचे हप्ते आता हे कुठून फेडावे? तर आम्हाला हेच विनंती प्रशासनाला करायची आहे की तुम्ही यावरती काहीतरी पर्याय काढावा, कारण ऐन सीझनमध्ये जर आमचा व्यवसाय बंद होईल तर आम्ही अक्षरशः जगावे की मरावे असे प्रश्न आमच्यासमोर येत आहेत.
मी आंबेजोगाई तालुका साऊंड असोसिएशनचा अध्यक्ष आहे. तरी पण एक लक्षात घ्या, आम्ही पोलीस प्रशासनाला विनंती केली, निवेदन दिलं, त्यांनी आम्हाला त्याच्यावर कुठलंही उत्तर दिलं नाही. त्यानंतर बारीक सारीक पण साऊंड लावायलो तर त्यांनी अडवलं गेले. कशामुळं आमच्यावर ही उपासमारीची वेळ कशामुळं आणली तुम्ही? आम्हाला एकतर आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही किंवा आमरण उपोषणला बसल्याशिवाय पर्याय नाही. आमच्या ऐन सणासुदीच्या काळात तुम्ही अशी बंदी घातलेली आहे. तुम्ही आम्हाला आमची जनरेटरची गाडी सुद्धा लावू देत नाहीये.
किमान महिनाभर सांगायला पाहिजे.
किंवा तुम्ही दोन बेस दोन टॉपनं कुणाला त्रास होत नाही किंवा काहीच होत नाही, किंवा असं म्हणतात की डॉल्बीनं माणूस मरतो. आजपर्यंत कुठेही असं प्रूफ नाहीये की डॉल्बीच्या आवाजानं माणूस मरतोय. एवढं माझी विनंती प्रशासनाला की आम्हाला किमान गणपतीच्या विसर्जना दिवशी दोन बेस दोन टॉप लावण्याची परमिशन मिळावी. जर परमिशन नाही मिळाली तर आम्ही कुठलंही सामान कुठल्याही मंडळाला देणार नाही. मंडळांनी बी आम्हाला सहकार्य करावं की नाही मंडळांनी आम्हाला सहकार्य करावं किंवा ठीक आहे ह्यांचा प्रयत्न चालू आहे ना सिस्टीमसाठी परमिशन भेटावं म्हणून.
नाही ना, ठीक सगळ्यांनी
सांस्कृतिक कार्यक्रमासाठी माईक सिस्टीम लागते. आज आम्ही असंच केलंय, नाही तर आम्ही कडक पाऊल उचलणार. कुठेही कार्यक्रमात कसलाही साऊंड लागू देणार नाहीत. जर लागला तर आम्ही तो साऊंड काढणार किंवा बंद करणार, एवढी विनंती. मी आंबेजोगाई तालुका साऊंड असोसिएशनचा अध्यक्ष आहे. तरी पण एक लक्षात घ्या, आम्ही पोलीस प्रशासनाला विनंती केली, निवेदन दिलं, त्यांनी आम्हाला त्याच्यावर कुठलंही उत्तर दिलं नाही. त्यानंतर बारीक सारीक पण साऊंड लावायलो तर त्यांनी अडवलं गेले. कशामुळं आमच्यावर ही उपासमारीची वेळ कशामुळं आणली तुम्ही? आम्हाला एकतर आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही किंवा आमरण उपोषणला बसल्याशिवाय पर्याय नाही. आमच्या ऐन सणासुदीच्या काळात तुम्ही अशी बंदी घातलेली आहे. तुम्ही आम्हाला आमची जनरेटरची गाडी सुद्धा लावू देत नाहीये.
किमान महिनाभर सांगायला पाहिजे.
किंवा तुम्ही दोन बेस दोन टॉपनं कुणाला त्रास होत नाही किंवा काहीच होत नाही, किंवा असं म्हणतात की डॉल्बीनं माणूस मरतो. आजपर्यंत कुठेही असं प्रूफ नाहीये की डॉल्बीच्या आवाजानं माणूस मरतोय.
एवढं माझी विनंती प्रशासनाला की आम्हाला किमान गणपतीच्या विसर्जना दिवशी दोन बेस दोन टॉप लावण्याची परमिशन मिळावी. जर परमिशन नाही मिळाली तर आम्ही कुठलंही सामान कुठल्याही मंडळाला देणार नाही. मंडळांनी बी आम्हाला सहकार्य करावं की नाही नाही मंडळांनी आम्हाला सहकार्य करावं किंवा ठीक आहे, ह्यांचा प्रयत्न चालू आहे ना सिस्टीमसाठी परमिशन भेटावं म्हणून.
नाही ना, ठीक सगळ्यांनी.
सांस्कृतिक कार्यक्रमासाठी माईक सिस्टीम लागते. आज आम्ही असंच केलंय, नाही तर आम्ही कडक पाऊल उचलणार. कुठंही कार्यक्रमात कसलाही साऊंड लागू देणार नाहीत. जर लागला तर आम्ही तो साऊंड काढणार किंवा बंद करणार.